वाशिम शेळी बाजार बघू शकता मित्रांनो. वाशिम शेळी बाजार. काय
हो ना.
पिले पिली आहेत का काय खाली?
हे दोन बोकडे तिच्या
हे दोन बोकडे का? काय सांगले हिचे?
22,000.
22,000. बर. हे
या दोन्ही खाली तीन तीन पिले.
तीन तीन पिले. काय सांगले हिचे एकीचे?
दोन्हीचे 45.
45 का? 45,000 सांगले मित्रांनो. दोन्ही खाली तीन तीन पिले आहेत. क्वालिटी बघू शकता, गावरांमध्ये आहे.
भाई किती किती तीन तीन
तीन तीन पिले आहेत या दोन शेळ्या खाली. तिच्या खाली दोन आहेत, बघू शकता. क्वालिटी बघू शकता. भाऊ, आपलं नाव सांगा.
ऋषिकेश हनुमान खंडागळे.
Mobile number?
9356676433.
ठीक. गावरांमध्ये आहेत शेळ्या? गावरांमध्ये आहेत मित्रांनो, बघू शकता. मामा, काय सांगले हो शेळ्याची मामा? हा, दोन्हीचे का? 32,000 सांगले मित्रांनो. गाभण आहेत का? बघा, गाभण आहेत मित्रांनो. 32,000 सांगलेत, दोन्हीचे 32,000. मामा, नाव सांगा आपलं.
अमोल.
Mobile number?
9604 30 34 40.
हा हा ठीक. 32,000 सांगले का दोन्हीचे? 32,000 सांगले बघा मित्रांनो. आपल्या आहेत का भाऊ हे?
दरबर हजार
बर बर बर. काय सांगले याचे?
हे 55 सांगा.
55. बर. ही गाभण आहे का होंडी?
ही गाभण आहे, ही गाभण आहे, हिच्या खाली दोन पिल्ले.
बर बर बर. खाली दोन पिली आहेत बघा मित्रांनो. 55,000 सांगले आहेत तीन शेळ्याचे. क्वालिटी बघू शकता. वाशिम शेळी बाजार क्वालिटी टॉपमध्ये आहे. क्वालिटीचा काय विषय नाही. वाशिम शेळी बाजार बघू शकता. बकऱ्याचे काय सांगले मामा या? किती? 25,000 सांगले मित्रांनो. पहा या बकऱ्याचे. याचं वय काय आहे बकऱ्याचे? वय वय 6-6 महिन्याची बकरी आहेत बघा मित्रांनो. 25,000 सांगले. काय सांगले बापू शेळ्याची? हा हा 40,000 सांगले मित्रांनो दोन्हीचे. बघा, क्वालिटी बघू शकता. गावरांमध्ये आहे, टॉप क्वालिटीचे शेळ्या आहेत. 40,000 सांगले. वाशिम शेळी बाजार बघू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे वाशिम शेळी बाजार. कधी आले तर वाशिम शेळी बाजाराला भेट देऊ शकता.
काय सांगले भाऊ शेळीचे? काय सांगले याचे?
25.
तिन्हीचे 25,000 सांगले.
हो,
बघा मित्रांनो, तिन्हीचे गावरानमध्ये शेळ्या आहेत. भाऊ, नाव सांग आपलं.
युवराज विजय खंडागळे.
Mobile number?
9067253883.
बर. ती किती दिवसाला जणती?
हा,
हिचे किती दिवस राहिले म्हणलं?
ही जी आता 10-15 दिवस.
बर. हे दोन्ही गाभण आहेत का?
हो, ती दुधाची.
बर बर बर. बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत.
या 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 क्वालिटी.
ही ही आपली आहे का भाऊ?
हो भाऊ,
हिच्या खाली पिली आहेत का हे?
पिल्ले दोन.
बर बर. काय सांगले हिचे?
17,000.
17,000. कमी जास्त होतील की?
मागा ना.
बर बर, कमी जास्त होतील मित्रांनो.
या घ्या, या शिवाय घ्या आपल्याकडे.
बर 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 बर.
ठीक आहे ना,
दाईची ही आहे का आपली? दोन पिल्ली आहेत का हिच्या खाली?
हो, दोन पिल्ले खाली.
काय सांगले हिचे भाऊ?
इथे 16.5 सांगायचे.
16.5 सांगायचे. बर बर. भाऊ, आपलं नाव सांग.
अजय भागवत खंडागळे, एकलासपूर.
बर बर, ठीक. किती म्हणली हिचे?
तिथे 16.5.
16,500 सांगले मित्रांनो, कमी जास्त होतील.
बकरीची क्वालिटी पाहून घ्या.
बर बर. बकऱ्याची क्वालिटी बघा, टॉप क्वालिटीचे बकरे आहेत ही.
घ्या पाहून, कास पाहून घ्या बकरीचा.
कास बघा मित्रांनो शेळीची.
आणि तुम्हाला जास्त बकऱ्या खरेदी करायच्या असतील तर खंडागळे गोट फार्मला इंस्टाग्रामवर आयडी आपल्यावाली बघून घ्या.
हा, बरं, आपली ID सांगा ना.
खंडागळे गोट फार्म 07 76 66 96 87 79.
बर बर बर. मोबाईल नंबर सांगा आपला. हा, ठीक आहे. तर मित्रांनो, याच्या गोट फार्मला भेट देऊ शकता कधी आले तर.